आज मी तुम्हाला कमीत कमी साहित्यात न रवा ना बेसन नाही कोणतं पीठ वापरता मऊ लुसलुशीत जाळीदार व तसेच फार फार चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता व सोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग सर्वात अगोदर आपण मस्त अशी चटपटीत चटणी बनवू. मग त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून त्यात साधारण एक मोठा चमचा तेल टाकू आणि तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये घालूया एक लहान चमचा चण्याची डाळ व सोबत एक चमचा उडदाची डाळ घालून डाळींना मध्यम आचेवर काही सेकंद परतून घ्यायचं आहे. म्हणजे की डाळी हलकेसे सोनेरी झाल्यानंतर त्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं टाकून सोबतच घालायचं आहे 2 सुक्या लाल मिरच्या. हा इथं मात्र तुम्ही लाल मिरच्यांऐवजी हिरवी मिरची घालून त्यांचं प्रमाण सुद्धा तुम्हाला तिखट कसं खायला आवडतं त्यानुसार घेऊन असं थोडंसं परतल्यानंतर यात घालायचं आहे एक मोठा लांबट चिरलेला कांदा आणि त्यानंतर एक मोठा मोठा चिरलेला टमाटर घालून कांदा टमाटरचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, टमाटर चांगले सॉफ्ट झाले आहेत. आता याला काढून हे पूर्ण थंड झाल्यानंतर असं मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. मग त्यानंतर यात घालू थोड्या आंबट चवीसाठी छोटासा चिंचेचा तुकडा व तसेच एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तसं हे मी चटणीला चांगला रंग यावा म्हणून वापरला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आणि वाटून लगेच असं एका वाटीत काढून घ्यायचं आहे. तसं ही चटणी ना थोडीफार घट्टच असते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार 4 ते 5 चमचे पाणी घालून याला थोडंसं मध्यम घटसर व असं स्मूथ वाटून घ्या. आता यामध्ये एक फोडणी घालू. त्यासाठी इथं मी 1 चमचा तेल गरम करून त्यात अर्धा अर्धा चमचा मोहरी व जिरं, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं व सोबत 2 सुक्या लाल मिरच्या घालून तयार केलेली फोडणी चटणीवर ओतून घ्यायचं आहे. तर या खमंग चटणीसोबत ना अगदी कोणताही साधा नाश्ता सुद्धा एकच नंबर लागतो. मग एकदा बनवून टेस्ट करून पहाच. हे पहा, आपली चटणी तर तयार झाली आहे. चला आता आपण नाश्ता बनवूया. तर इथं मी हा नाश्ता हिरव्या मुगापासून बनवणार आहे, म्हणून एक वाटी अख्खे मूग रात्रभर भिजवून घेतलेत आणि त्यासोबत एक लहान वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हा इथं तुम्ही पोह्यांऐवजी जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरलात तरी चालेल. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात पोह्यांना टाकून त्यासोबत भिजवलेले मूग सुद्धा घालून घेऊया. आता यात घालू एक मोठा चिरलेला कांदा आणि तसेच 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं, नंतर 3 हिरव्या मिरच्या आणि मग थोडीशी देठासह कोथिंबीर. मग त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया व शेवटी एक वाटी पाणी घालून याला स्मूथ वाटून लगेच एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की याला असं एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे आणि मग यात अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊ. याऐवजी तुम्ही दही घातलात तरी चालेल, पण त्याला मुगासोबत वाटताना घाला. मग त्यानंतर म्हणजे नाश्ता लगेच बनवायचा असेल त्यावेळेस 2 चिमूट खायचा सोडा घालून मिसळून घ्यायचा आहे.
तर हे पहा, फायनली आपल्याला असं मिश्रण पाहिजे. चला आता लगेच नाश्ता बनवूया. त्यासाठी तव्याला गरज नसेल तर तेल तूप असं काहीही न लावता तव्यावर एक मोठी पळी मिश्रण व्हिडिओत पाहताय ना त्याप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जसजसं भाजत चाललंय तसतसं हे मस्त जाळीदार दिसतंय पहा. म्हणजे की आपला खूपच हेल्दी व टेस्टी मस्त लुसलुशीत नाश्ता तयार झाला आहे. याच पद्धतीने सर्व नाश्ता बनवून कोणत्याही चटणीसोबत किंवा आज बनवलेल्या चटणीबरोबर एकदा खाऊन तर पहा, घरातल्या प्रत्येकाला इतका आवडेल की सारखं सारखं यालाच बनवण्याचा आग्रह करतील हे नक्की.